नमस्कार, आज आपण एक खास पदार्थ बनवणार आहोत. श्रावणात किंवा सणासुदीला नैवेद्याच्या ताटात हमखास बनवल्या जाणारे वालाचे बिरडे किंवा valachi usal. परंतु आज आपण कांदा लसूण विरहित तरी पण रुचकर आणि स्वादिष्ट valachi usal कशी बनवायची ते पाहणार आहोत. हे वालाचे बिरडे कोकणामध्ये गणपतीच्या नैवेद्यासाठी हमखास बनवले जाते. आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. ही उसळ बनवण्यासाठी काळ्या सालीचे कडवे वाल आणले, विकत आणले आणि ते स्वच्छ धुवून सात आठ तास पाण्यात, कोमट पाण्यात भिजत ठेवले आणि नंतर ते काढून सुती कपड्यामध्ये बांधून ठेवले आठ नऊ तासासाठी. वाटण बनवण्यासाठी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत अर्धा वाटी, दोन हिरव्या मिरच्या, जिरं, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे आणि आपण हे मिक्सरमध्ये घालून छान वाटून घेणार आहोत, वाटण बनवून घेणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता आपण इकडे फोडणी बनवायला घेऊया. वाटण वाटून झालेलं आहे आपलं. यासाठी मी दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घेऊयात. जिरे घातलेत आपण थोडेसे. आणि ही भाजी जी आहे ही साधारणतः नैवेद्याला केली जाते. यात आपण कांदा आणि लसूण अजिबात वापरत नाही आहे. कढीपत्त्याची पानं घातली आहेत मी त्यामध्ये आणि थोडंसं आता आपण त्यामध्ये हिंग घालून घेऊयात. आणि ही भाजी नैवेद्यासाठी बनवली जाते आणि कोकणात तर गणपतीला नक्कीच ही भाजी बनवली जाते नैवेद्यासाठी. हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घातली. आपण जे मगाशी वाटण केलं होतं ते वाटण घातलं आहे. साधारण एक दीड चमचा लाल मिरची पावडर घातली आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूयात. ही उसळ खूप रुचकर तयार होते. आपण यामध्ये ही जास्त तिखटही नाही बनवणार आहोत आणि आलं लसूणही नाही आहे, तरीसुद्धा ही चवीला खूपच छान लागते. आपण नक्की करून बघा. यामध्ये आता घरचा बनवलेला काळा मसाला म्हणजेच गरम मसाला आपण म्हणत असाल तर तो दोन चमचे घालून घेतलेला आहे. तोही त्यात व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित परतून घेऊयात आपण. यासाठी आपण अत्यंत साधं असं वाटण बनवलं आहे. फक्त खोबऱ्याचे काप करून घ्यायचं आणि ते सगळं वाटून घ्यायचं, त्यामुळे अगदी झटपट ही आपली भाजी तयार होते. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलं आहे, आपण पाहू शकता, म्हणजे तो छानसा परतून गेला आहे. खोबऱ्यातलंही तेल जे आहे त्यातनं सुटलेलं आहे आणि त्यामुळे हा मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. आपण आता तो पाहू शकता. अशा रीतीने आपण हा मसाला छान भाजून घेतला आणि यामध्ये आपण टमॅटो नाही घातलेलं, आपल्याला आवडत असेल तर आपण नक्की घालू शकता, पण इथे आपण टमॅटोच्या ऐवजी चिंच घालणार आहोत. पण चिंच आपण सुरुवातीला नाही घालणार आहोत. आपले आपण आता यामध्ये आपले कडवे वाल जे आहेत साल काढून घेतलेले छान ते घालून घेतो आहे आणि ते त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे, म्हणजे तो सगळा मसाला आपल्या दाण्यांना लागेल. आणि वाटण वाटताना मी त्यात थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे या मसाल्यात थोडंसं मीठ आहे.
तेही आपल्या दाण्यांना व्यवस्थित लागेल. आणि दाणे आपण छान झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे मसाला पूर्ण दाण्यांमध्ये फ्लेवर त्याचा मुरेल. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर छान अशी एक वाफ काढून घेतलेली आहे आपण एक दोन मिनिटाची, आपण पाहू शकता. आणि आपले थोडंसं छान सुगंधी सुवास असा त्या भाजीचा आपल्या घरभर पसरलेला आहे, अगदी कांदा लसूण विरहित असला तरीही. आणि यामध्ये मी थोडंसं अधनाचं पाणी घातलेलं आहे. साधारणतः एक ते दीड ग्लास मी पाणी इथे घालणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. काहींना सुकीच भाजी आवडत असेल तर आपण मगाशीच यामध्ये अत्यंत कमी, अगदी अर्धा ग्लास वगैरे पाणी घातलं आणि शिजण्यापुरतं तरीही चालू शकेल, पण मला थोडासा रस्सा हवा आहे म्हणून यामध्ये मी साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता त्याला छान उकळी यायला लागलेली आहे. तर मी सांगत होते की आपण आत्ता इथे अजिबात चिंच घालणार नाही, कारण की कडधान्य शिजताना त्यात जर आपण आंबट पदार्थ घातला तर कडधान्य लवकर शिजत नाही, कडधान्य वातट होतात, ते वाळ तसे लवकर शिजतात. त्यामुळे आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटाची छान वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपले वाल छान शिजतील. हे बघा, दहा मिनिटानंतर आपण पाहू शकता छान उकळी आली आहे आणि त्या रशामध्ये त्याचा सगळा अर्कही उतरलेला आहे आणि रंगही खूप छान आला आहे. आणि हे बघा, छान शिजलेत आपले वाल. आणि आता आता या क्षणाला आपण यामध्ये चिंचेची थोडेसे फुटक घालणार आहोत, एक ते दोन, कारण की चिंचेची चव छान लागते आणि या कडवेवाल्यांना जो थोडासा तुरटपणा असतो, कडवटपणा असतो, तोही त्यामुळे कमी होतो आणि खूप छान चव येते त्याला. आणि आपण त्यात चिंच घातली आहे त्यामुळे त्याचं टेस्ट बॅलन्स होण्यासाठी आपण त्यात थोडासा गोड म्हणून गूळ घालणार आहोत. अगदी वन फोर्थ स्पून टीस्पून आपण इथे गूळ घालणार आहोत. थोडंसं मीठ घालून घेतलं मी आणि आता गूळ घालूयात. आवडत असेल तर आपण साखर घालू शकता, पण गुळाची चव खूप छान लागते. आणि हे बघा, आणि आता ह्याला छान उकळी आली आणि रंगही खूप छान आला आहे. मला साधारण एवढा रस्सा हवा आहे. आपण आवडीप्रमाणे आपल्या करू शकता. सुकी हवी असेल तर थोडं ह्यापेक्षा कमी का पाणी वापरू शकता. पुन्हा आता झाकण ठेवून देऊयात. गॅस बंद केला आणि आपली भाजी छान मुरती आहे आणि आपली भाजी ही तयार आहे. स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी भाजी, तर ही आपण नक्की करून पहा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत राहा आरोग्य रुची किचन कट्टा. नमस्कार.